पंजाबमधली ही केस अशी आहे ज्याबद्दल बोलायलासुद्धा आपल्या देशाची मीडिया घाबरत आहे, सरकारसुद्धा शांत आहे, पोलिसांनीही कोणतीच ठोस कारवाई केलेली नाही. पण मी ही केस तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. या व्हिडिओचा उद्देश फक्त एकच आहे की लोकांना या प्रकरणाची खरी माहिती मिळावी आणि मुलीला आणि तिच्या कुटुंबाला योग्य न्याय मिळावा. या केसची सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे ही की त्या मुलीला वाचवण्यासाठी पंजाब पोलीस स्वतः आरोपीच्या घरापर्यंत गेले होते, पण त्यांनी कोणतीही योग्य कारवाई आणि तपासणी न करता तिथून परत आले आणि काही तासांनी त्याच घरात ती मुलगी मिळाली. मग प्रश्न असा उभा राहतो की पोलिसांनी त्या गुन्हेगाराची नीट चौकशी का नाही केली? नेमकं असं काय घडलं होतं त्या मुलीसोबत? चला तर जाणून घेऊया या संपूर्ण घटनेबद्दल. मी वैभव आणि तुम्ही बघताय gittu talk. या मुलीचं नाव आहे प्रवलिन कौर. ती आपल्या आईसोबत जालंधरमधील पारास्टेट सोसायटीमध्ये राहत होती. प्रवलीनची आई कायम असं स्वप्न पाहायची की मुलगी अभ्यास करून मोठी झाली की चांगली नोकरी मिळवेल आणि घरची परिस्थिती सुधारेल. पण तिला ही कल्पना नव्हती की वेळ असा येईल की तिची मुलगी तिच्या आयुष्यातून निघून जाईल. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी ट्युशनवरून ती घरी आल्यानंतर ठीक चार वाजून दोन मिनिटांनी सी सी टी व्हीमध्ये दिसली. ती तिच्या मैत्रिणीकडे जात होती. तिच्या मैत्रिणीचं घर एकदम जवळच होतं. दररोज तिथे जायची सवय असल्याने आई जास्त लक्ष देत नव्हती. आजचाही दिवस नेहमीसारखाच होता. चार वाजून पाचला प्रवलीन तिच्या मैत्रिणीच्या घरात प्रवेश करते, पण तिला हे अजिबात माहीत नव्हतं की हे पाऊल तिच्या आयुष्यातलं शेवटचं ठरणार आहे, कारण ती पुन्हा या घरातून जिवंत बाहेर येणार नव्हती. कारण अर्धा घंटा झाला होता तरी ती बाहेर येत नव्हती. हळूहळू एक तास होतो, पण प्रवलीन काही घराच्या बाहेर येताना दिसत नाही. तिच्या आईला वाटतं मुलगी आता हरवली. ती खूप काळजीत पडते, कारण ती कुठेच सापडत नव्हती. ती सोसायटीतील प्रत्येक जणांकडे जाऊन चौकशी करते, सगळ्यांचे ती दार ठोठवते, पण मुलगी कुठेच आढळत नाही. मग ती शेवटचा प्रयत्न म्हणून प्रवलीनच्या मैत्रिणीच्या घरी येते. त्या ठिकाणी गेल्यावर दार उघडतो तो हरविंदर सिंग उर्फ हॅप्पी. तिची आई विचारते, माझी मुलगी इथे आली होती का? तर तो म्हणतो, हो आली होती, थोड्या वेळ अगोदरच ती गेली. हे ऐकताच आईचं हृदय कोसळतं. प्रवलीन जवळ मोबाईलसुद्धा नव्हता. एकतर तिचं वय लहान असल्याने तिची आई खूप घाबरते की माझी मुलगी नेमकं गेली कुठं. त्या ठिकाणी सोसायटीतील लोकही तिला शोधायला लागतात. संध्याकाळचे सहा वाजतात, पण प्रवलीनचा काहीच तपास लागत नाही. त्या ठिकाणी सर्वजण एकदम चिंतेत पडले होते. दोन तासानंतर सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न पडला होता, दोन घराच्या अंतरामध्ये एक मुलगी अचानक कशी काही गायब होऊ शकते?
मग आई आणि काही लोक पोलीस स्टेशनमध्ये जाऊन प्रवलीन हरवल्याची तक्रार करतात, पण पोलिसांचा जो प्रतिसाद होता तो ऐकून तुम्हालासुद्धा राग येईल. पोलिसांनी C C T V footage पाहिलं आणि त्यात स्पष्ट दिसलं, प्रवलीन हरविंदरच्या घरात गेली पण बाहेर येताना ती कुठेही दिसत नव्हती. हे पाहून लोकांचा संशय अजून वाढला की मुलगी घराच्या आतच आहे. लोकांनी पोलिसांना घरात सर्च करण्याची विनंती केली. सव्वा सहाला एस आय मंगलराम सोसायटीत येतात. ते दार वाजवतात. हरविंदर लगेच बाहेर येतो आणि म्हणतो, इथे काय नाही आहे, तुम्ही इथून निघा. पण लोकांच्या दबावाने पोलीस घरात जातात. फक्त पंधरा ते वीस मिनटं पाहतात आणि सांगतात, अंदर कुछ नहीं है, आप घर जाइए. आणि त्या ठिकाणाहून पोलीस निघून जातात. ही पोलिसांची सर्वात मोठी चूक ठरली, कारण नंतर जे समोर आलं ते हृदय हलवून टाकणारं होतं. मुलगी हरवून पाच तास झाले होते, रात्रीचे अकरा वाजले होते. लोक अजूनही तिचा शोध घेत होते. पण ज्याच्यावर सर्वात जास्त संशय होता हरविंदर सिंग, तो मात्र घरात बसून काहीही न बोलता एकदम शांत होता. लोक शेवटी हिंमत करतात, योजना बनवतात आणि लोकांची गर्दी त्याच्या घराचं दार तोडतात. सगळे लोक आत जातात, प्रत्येकजण रूम, किचन सगळं पाहतात, पण मुलगी सापडत नाही. शेवटी एक माणूस मागच्या खोलीच्या बाथरूममध्ये जातो. तो दरवाजा आतून लॉक होता, तो उघडतो आणि जिथे प्रवलीन कौर त्यांना अशी मिळते, ती अशा अवस्थेत असते ज्याबद्दल सांगणंसुद्धा कठीण आहे. तिच्या शरीरावर अनेक जखमा होत्या. त्या ठिकाणी स्पष्ट दिसत होतं की एका राक्षसाने तिच्यावर अत्याचार केला होता. हे पाहून लोक संतापतात. हरविंदर सिंगचं घर फोडतात, त्याची गाडी फोडतात, त्याला मारायला सुद्धा लागतात. तेवढ्यात पोलीस येतात. हरवलेल्या मुलीसाठी दोन तासातसुद्धा पोलीस आले नाही, पण हरविंदरला वाचवायला पाच मिनिटात पोलीस पोहोचले. पोलिसांनी त्याला वाचवून हॉस्पिटलमध्ये नेलं. चोवीस नोव्हेंबरला हरविंदरला शुद्ध येते आणि तो संपूर्ण घडलेली घटना सांगतो. तो एक साठ वर्षाचा बस ड्रायव्हर होता. त्याची पत्नी त्याला आधीच सोडून गेली होती. वर्तन त्याचं खूप वाईट होतं. त्याने सांगितलं की प्रवलीन त्याच्या घरात मैत्रिणीबद्दल विचारायला आली होती. त्याने तिला आत बोलावलं. मुलगी आत गेल्यावर कळलं तिची मैत्रीण तिथे आलीच नव्हती. मुलगी विचारते, अंकल माझी फ्रेंड कुठे आहे? आणि इथूनच सुरू होते एक थरकाप उडवणारी घटना. त्याने मुलीला पकडलं. ती झटापट करत होती, ओरडत होती. ती त्याच्या तावडीतून निघण्याचा प्रयत्न करत होती, पण तो तब्येतीनं खूप मजबूत होता. त्याने तिच्यावर त्याच ठिकाणी अत्याचार केला आणि नंतर पोलिसांची भीती वाटू लागल्याने त्याने तिला जागेवरच मारून टाकलं. नंतर पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये असं समोर आलं की प्रवलीनने शेवटचा श्वास संध्याकाळी सात वाजता घेतला होता, पण पोलीस सहा वाजता त्या ठिकाणी आरोपीच्या घरात गेले होते. जर त्यांनी नीट सर्च केलं असतं तर आज मुलगी जिवंत सापडली असती आणि प्रवलीन आपल्या आईसोबत असती. या केसबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा केस जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून पोलिसांवर दबाव येईल आणि या राक्षसाला कडक शिक्षा मिळेल. धन्यवाद.